Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. माझी जी रिलेटिव्ह किंवा मैत्रिणी आहेत, त्यांचाही बेबी अप्रॉक्सिमेट माझ्या बेबीच्याच एजचा आहे. तर त्यांचा मला असा प्रश्न असतो की तू तुझ्या बाळाला काय खायला देते, आता तो 1 वर्षाचा झालाय, किंवा तू काय सजेस्ट करशील? तर ऑनेस्टली मी तर काही स्वतः डायटिशियन नाही आहेत, पण माझ्या काही मैत्रिणी डायटिशियन्स आहेत. तर त्यांच्या सल्ल्यानुसार मी माझ्या बेबीच्या फूडमध्ये काही पदार्थ ॲड, मायनस, प्लस असं करत असते आणि बेबीला फूड देण्याचा प्रयत्न करत असते, जो त्याला आवडेल आणि तो आवडीने खाईल. आता यामध्ये एकतर बाळाला जेवण देताना आपण बाळाने हे सगळं फिनिशच करायला हवं, एवढी वाटी त्याने खायला हवी, यावेळेला त्याने पर्टिक्युलर खाल्लंच पाहिजे, असं त्याच्या सतत मागे लागू नका. बाळाच्या मनाप्रमाणे घ्या. ज्या वेळेला बाळाला भूक लागते त्यावेळेला आईलाही कळतं आणि बाळाच्या शरीरालाही माहीत असतं की भूक लागली, त्याप्रमाणे बाळ मागतं. त्याप्रमाणे दर 2 तासाने बाळाला थोडं थोडं खायला घालण्याचा प्रयत्न करा. काहीतरी वेगवेगळं देण्याचा प्रयत्न करा. त्याने त्याच्या टेस्ट बडला वेगवेगळ्या टेस्टचा अनुभव घेता येईल आणि त्याला तेच खाणं बोरिंग होणार नाही. आणि जे तुम्ही आता सेरेलॅकच्या ॲड पाहता किंवा घरगुती सेरेलॅक तयार करायला पाहता, तर घरगुती it is healthy, but तुम्ही अजूनही तिथेच अडकून आहात. बाळाला पेस्ट देताय, मिक्सरमध्ये ग्राइंड करून देताय, तर तुमचं बाळ आता 1 वर्षाचं झालंय आणि ते तुमच्यासारखं जेवण करू शकतं. ठीक आहे, ते खूप मोठे मोठे घास नाही खाऊ शकत, एकदम व्यवस्थित नाही चिव करू शकत, तर थोडंसं तुम्ही तुमच्या हातानेच कुस्करून तुम्ही तुमच्या बाळाला खाऊ घाला. त्याला ते मिक्सरने वगैरे तुम्ही खाऊ घालणं आता बंद करा. तर म्हणजे तुमच्या बाळाला काय द्यायचं हा कुणी प्रश्न मला विचारला तर मी सांगते, जे माझ्या ताटात आहे ते मी माझ्या बाळाला देते. तर भाजी करतानाच तुम्ही 2 प्रकारची करायची आहे. तुमची जर स्पायसी जरी असेल तरी तुमच्या बाळासाठी तुम्ही कमी स्पायसी भाजी बनवा. तर 1 वर्षानंतर तुम्ही तुमच्या बाळाला मीठ, साखर हे सगळं थोड्या थोड्या प्रमाणात द्यायला चालू करू शकता. त्याप्रमाणे तुम्ही ते दिलंही पाहिजे, त्याच्या टेस्ट बडला त्याचा अनुभव घेता आला पाहिजे. आणि स्पायसेसचं म्हणाल तर तुम्ही गरम मसाल्यामधले स्पायसेस आणि थोडीफार एकदम मिनिमल क्वांटिटीमध्ये ग्रीन चिली, गार्लिक किंवा मग लाल मिरची जी आहे ती एकदम कमी प्रमाणामध्ये वापरून तुमच्या बाळाला सुरुवात करू शकता. अशाने त्याच्या टेस्ट बडला हळूहळू तिखटाची सवय होणार आहे आणि तुम्हाला फारसा काही जास्त वेगळं काहीतरी बाळासाठी ग्राइंड करून सेरेलॅकच बनवायला हवं, प्युरीज बनवायला हवी, असं काही करावं लागणार नाही. तुमचं बाळ स्वतःच्या हाताने सगळं खाणार आहे.